नमस्कार मित्रांनो, आपण आलो तर राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील बैल बाजारामध्ये. आज रविवारचा बाजार आहे मित्रांनो. भरपूर अशा जोड्या बाजारामध्ये आलेल्या आहे. हे बघा, आपल्यासमोर गाय आहे मित्रांनो. ही गोष्ट नाही का बाबा?
नाही, गावरान आहे.
गावरा नाही का? कितव्या वेतनाची? गाभण आहे?
हे आता हां.
गाभण आहे ना?
आता हे 10 दिवसात ना ती.
असं आहे का? कितवं वेतन आहे?
हे आता तिसरं.
तिसरं आहे का? दुधाला कशी आहे?
सकाळी अडीच, संध्याकाळी अडीच.
दोन्ही टायमाचं 5.
5 लिटर.
काय किंमत आहे गाईची?
35,000.
35,000. 35,000 रुपये. दूध काढायची काही अडचण नाही ना? गरीब आहे ना?
हात घालून पहा ना.
हा, असं आहे का?
या इकडे पुढे या, हात घालून पहा एकदा.
हां.
घाला पराज पुढे. हात घाला डायरेक्ट. डायरेक्ट हात घाला ना.
हा ना, हा ना. काय किंमत सांगितली? 35,000.
35,000.
व्यवहारात कमी जास्त होईल ना?
होईन होईन, काही अडचण नाही.
असं आहे का? कुठली गाय?
दाबाडीची.
दाबडीची काय? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9765372242.
9765372242 42.
2242.
जर कोणाला गाय आवडल्यास बाबाला कॉल करू शकता मित्रांनो.
आण.
हो हो. नमस्कार दादा. किती दात वासर आहे?
करतात करू.
कडदात झाले का?
फोटो काढेंगे आपण हा नागडे.
कामाला चालू आहे ना सर्व?
हा हा, सारे काम.
माराची सर्व गॅरंटी?
चट पुरी लक्ष्मीना पोरा स्वरण कोणा धरा काही ताण नाही.
काय किंमत आहे त्यांची?
72 सांगतो भाऊ.
72. व्यवहारात बसल्यानंतर कमी जास्त होऊन जाईल.
हा.
72,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. सर्व कामाची गॅरंटी आहे. कडदात नेमकीच होऊ लागली. <clears throat> Mobile number सांगा.
7666.
7676.
3942 67.
39 42.
67.
37.
67.
67. ही अशी जोड आहे मित्रांनो. सर्व गॅरंटी सांगितलेली त्यांनी. सर्व कामाला चालू आहे. मारणार नाही. लहान लेकरांना सोडा, बहिणा सोडा, मारणार नाही यांची सर्व गॅरंटी आहे. सर्व कामाला चालू आहे. लहान पोटी जोड आहे.
द्या ना रुपये द्या.
जोडीचा व्यवहार चालू झाला मित्रांनो. या बघू आता आपण किती मध्ये सुट्टी.
काही स्थान घ्यायचं नाही, गाडी लावायचं काम नाही द्यायला. तुम्ही बी नाव घेतलं पाहिजे, पाहुण्याने बैल दिले आम्हाला. मागा मागा ना, मागा ना, मागा ना, काही राग नाही. हो, बोल बोलण्याची काही.
50,000ची मागणी झाली मित्रांनो.
हा हा, बोला हिशोबान बोला मामा.
तुम्हीच बोला, काय ते कमी काय आहे ते बोला.
70ला नाही बैल. मागा तुम्हाला पुरवून तो.
55,000 रुपये, 55,000.
हा, बोल ना म्हणण्याचं होतं.